कोरफड Aloe Vera वनस्पतीचे खूप सारे उपयोग आपल्याला पाहायला मिळतात. कोरफड हे पेय, सौंदर्य प्रसाधने आणि त्वचेसाठी वापरले जाते. शॅम्पू, साबण, लोशन, फेस वॉश अशा अनेक गोष्टीमधून आपल्याला कोरफड ऑलविराचा उपयोग केलेला दिसून येतो. कोरफडीचे खूप सारे फायदे असल्यामुळे ही कोरफड मी माझ्या घरीच लावलेली आहे.
तर लांबसडक केसांसाठी आणि जर हेअरफॉल होत असेल तर तो थांबवण्यासाठी मी हेअर ऑइल कसं बनवते ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात.
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ताच आमचं लंच झालं, Kitchen वगैरे क्लीन केलं, मुलं शाळेला वगैरे गेल्यानंतर माझी बरीच घरची कामं होती ती केली आणि त्यानंतर म्हटलं की निवांत आपण आता सुरुवात करावी. तर हे आहे माझ्या घरी असलेलं ऑलविराचं प्लांट. वॉलमार्टमधून अगदी छोटंसं होतं, $5 मी घेऊन आले होते आणि बघता बघता खूप छान आणि मोठं झालेलं आहे हा Aloe Vera. मागच्या एका दोन व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी मला कमेंट्समध्ये सांगितलं होतं की Aloe Vera तेल जेव्हा बनवशील तेव्हा आमच्याबरोबर शेअर कर, आम्हाला हेअर ऑइल म्हणजे Aloe Vera हेअर ऑइल बघायला आवडेल. त्याच्यामुळं म्हटलं की आज मी करणार होते, तुमच्याबरोबर हे ऑइल शेअर करावं. तर ऑलविराचे खूप सारे फायदे असल्यामुळे मी घरी Aloe Vera लावलेला आहे आणि खूप छान पद्धतीनं आला आहे. आणि याची काळजी म्हणाल, या प्लांटची काहीही आम्ही घेतलेली नाही आहे. खूप छान झाड आहे, याची काळजी फारशी घ्यावी लागत नाही. घरातच एका कोपऱ्यात ठेवलं आहे, म्हणजे जास्त ऊन असलं तरी काही फरक पडला नाही, खूप थंडी असते तरीसुद्धा हे छान राहिलेलं आहे. आणि पाणी म्हणाल तर रोज आम्ही देतोच, पण नाही जरी दिलं कधी इकडं तिकडं झालं तरी काही फारसा फरक पडत नाही. त्याच्यामुळं हे जे प्लांट आहे ऑलविराचं मला खूप आवडतं, काळजी न घेता ते छान पद्धतीनं आलेलं आहे. अदरवाईज इतर जी नाजूक प्लांट असतात, जसं मी तुम्हाला म्हणाले तुळशी खूप काळजी घ्यावी लागते त्याची, खूप नाजूक असल्यामुळं थंडीच्या दिवसात, पण याची मात्र आम्ही खूप अशी काळजी वगैरे काही घेत नाही आहे आणि छान पद्धतीनं ते वाढतंयच. मला ना माझे केस कधी कधी स्ट्रेट करायला किंवा कर्ल करायला खूप आवडतात, पण काय होतं की स्ट्रेटनिंग अँड कर्ल केल्यामुळं बऱ्याच वेळेला आपले केस खराब होतात, त्यामुळं अशा गोष्टी आपण टाळतो. पण मी काय करते, ह्या गोष्टी आता करणार नाही तर केव्हा करणार, मला त्या गोष्टी आवडतात म्हणून करते, पण त्याचबरोबर मी माझ्या केसांची छान काळजीसुद्धा घेते. तर अशा वेगवेगळ्या होम रेमेडीज करून मी माझे केस खूप छान पद्धतीनं ठेवलेले आहेत. एकीकडं माझी हौससुद्धा होते आणि एकीकडं छान केससुद्धा राहतात. तर हा जो Aloe Vera आहे ना, याची 2 ते 3च पानं हवी आहेत. तर मी हे कट करायला नवऱ्याला बोलवते, का माहिती आहे का, मी जेव्हा कट करते ना वाकडं तिकडं कट करते, तो मात्र अगदी व्यवस्थित कट करतो आणि त्याच्यामुळं ना ही झाडं छान येतात. तर चला मी बोलावलेलं.
हॅलो, चांगली आली कोरफडी. आणि त्या मुख्य कोरफडीचं जे झाड आहे त्याच्या बाजूलाच 2 ते 3 अजून छोटे आले.
हो, छान आले.
ऍक्च्युली आपल्याला हे रिप्लांटिंग करायचं आहे.
हो.
ॲक्च्युली ही अगोदरची जी पानं आपण कट करून घेतली होती ना कधी जुनी, तर ती पानं तशीच अर्धी अर्धी राहिलेली ना, मग ती झाड जसं मोठं होईल ती पानं सुद्धा तशी मोठी झालेली, तर तीच कट केलेली.
चला तर हे स्वच्छ पानं धुवून घेऊयात. <laughs> ऑलविराबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना याचे उपयुक्त फायदे तर माहितीच असतील. नुसता गुगल केलं किंवा आपण मास मीडिया बघितलं की त्याचे खूप सारे फायदे आपल्याला बघायला मिळतातच. त्याच्यामुळे जास्त काही न सांगता मी ही जी रेसिपी आहे किंवा ऑइल आहे ते सुरू करते. याच्यामध्ये मिनरल, विटॅमिन, प्रोटीन्स खूप साऱ्या उपयुक्त गोष्टी आहेत. आणि जसं आपण हेअर ऑइल म्हणजे केसांसाठी उपयुक्त आहे तसं स्किनसाठी आहे. घरात आधीमध्ये मी ह्यातली पानं काढून स्किनसाठी म्हणजे फेससाठी वगैरे वापरत असते. त्याच्यामुळे मी काय केलेलं होतं, ही जी पानं आहेत ना मधूनच कट केली होती, कारण फेससाठी थोडंच हवं होतं ना, म्हणून आज पूर्ण पान कट न करता नवऱ्याला बोलवलेलं होतं की मी मधूनच कट करते, पटकन होतं म्हणून. पण त्यानं व्यवस्थित जी जुनी पानं होती ना मी हाफ हाफ कट केलेली, ती खालून प्रॉपर कट करून दिलेली आहे. तर चला मी जवळून दाखवते हे कसं कट करायचं आणि याचा पल्प मी कसा काढते ते.
तर ऑलविराच्या ह्या साईडला ना दोन्ही साईडच्या बाजू ज्या आहेत त्याला काटे असतात, तर आधी ते काढून घ्यायचे, नाही तर हाताला लागतात ते. तर अशा पद्धतीनं ना मी पहिला दोन्ही साईडचे जे काटे होते ते कट केलेत आणि हा खालचा भाग. आणि आता मधून याला मी व्यवस्थित चीर देते आहे, म्हणजे कट करून घेते आहे. त्यामुळं काय होईल, हा जो आतला पल्प आहे ना तो काढायला इझी होईल. नाईफच्या साह्याने किंवा आपण अशा स्पूनच्या साह्यानं तो काढू शकतो. चला तर पटकन हा ऑलविराचा पल्प मी काढून घेते.
तर ना अशा पद्धतीनं मी पूर्ण असा ऑलविराचा पल्प काढून घेतलाय आणि हा जो पल्प आहे तो मी ग्राइंड करून घेणार आहे, म्हणजे इझी होईल आपल्याला ऑइल करायला. तर चला हे मी 2 मिनिटात ग्राइंड करून घेते. तर हे Aloe Vera oil तयार करण्यासाठी मी आत्ताच ना हा Aloe Vera फ्रेश काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे आहे कोकोनट ऑइल आणि हे आहेत थोडेसे मिरे, जवळून दाखवते, रेग्युलर अगदी थोडेच घेतले, 10-12 असतील. तर हे सुद्धा मी ऑइलमध्ये घालणार आहे. या ऑइलचा फायदा मला झालेला म्हणाल तर जेव्हा असे आपले ड्राय ड्राय हेअर होतात ना ते सॉफ्ट शायनी होतात, हेअरफॉल पण असतं ना ते कमी होतं. आणि हे जे मिरी आहे ना त्याच्यामुळे काय होतं, इचिंग असतं किंवा डॅन्ड्रफ वगैरे होतो ना, तर त्याच्यासाठी याचासुद्धा खूप उपयोग होतो. जर मिरी तुम्हाला ऑइलमध्ये घालायची नसेल तर काही हरकत नाही, घालू नका, फक्त ऑइल आणि Aloe Vera चा हा पल्प एवढं घालून जरी ऑइल बनवलं तरी चालतं. फक्त एक गोष्ट ॲड केली मी ह्याच्यामध्ये, कारण आता थंडी सुरू आहे, कधी कधी स्काल्प इचिंग होतं, त्याच्यामुळं म्हटलं की याच्यामध्ये थोडीशी ही एक 10-12 मिऱ्या टाकाव्यात, म्हणजे अजून चांगला फायदा होईल केसांसाठी. तर केसवाढीसाठी, केसांना शाईन कंडिशनिंग होण्यासाठी आणि बरेच काही फायदे या ऑइलमुळं मला झालेले आहेत. इथं आल्यानंतर इतकी थंडी असते, केस ड्राय होतात, तुटतात, गळतात, डॅन्ड्रफसुद्धा होतो, इचिंग स्काल्प होतं. या सगळ्या गोष्टींसाठी मला हे ऑइल खरंच खूप फायद्याचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं आणि घरी Aloe Vera आहेच, त्याच्यामुळं म्हटलं की या गोष्टी माझ्या अधूनमधून होम रेमेडीज आपण म्हणतो ना, त्या मी करत असते, स्किनसाठी सुद्धा आणि केसांसाठी सुद्धा. तर चला हे ऑइल बनवूया.
तर हे ऑइल बनवण्यासाठी मी 2 वाटी खोबरेल तेल घेतलेलं आहे, 1 वाटी Aloe Vera पल्प आणि 10 ते 12 काळ्या मिऱ्या. तर हे जे घेतलेले साहित्य आहे ते सर्व एकत्र करून बारीक गॅसवर हलवत राहायचं आहे. जोपर्यंत या Aloe Veraचा पांढरापणा, चिकटपणा कमी होत नाही ना, तोपर्यंत हे कंटिन्युअसली हलवत राहायचं.
तर Aloe Vera तेल ऑलमोस्ट आपलं होत आहे. जेव्हा मी ना Aloe Vera oil start केलं होतं ना तेव्हा व्हाईट होतं, स्टिकी वगैरे, आणि आता ऑलमोस्ट होतं आहे, म्हणजे स्टिकीपणा ह्यातला आहे ना तो कमी झाला आहे. एक 5-10 मिनिटात हे ऑइल होईल आणि थंड होईपर्यंत मी असंच ठेवणार आहे. एक तासभर तरी, 1-1.5 तासात ते छान थंड होईल, मग गाळून बरणीत भरूयात. Aloe Vera म्हणाल तर माझ्याकडं जो Aloe Vera आहे त्याचा वेगळा प्रकार असेल, वेगवेगळ्या प्रकारचे Aloe Vera मिळतात. आपण जिथं राहतो त्या ठिकाणी जो Aloe Vera आपल्याला मिळेल तो आपण वापरू शकतो. तर माझ्याकडं असा Aloe Vera होता, मोठ्या पानांचा, काही ठिकाणी बारीक पानं असतात आणि त्याच्यावर ना व्हाईट व्हाईट स्पॉटसुद्धा असतात. तर म्हणून म्हटलं की ही पण गोष्ट शेअर करावी, कारण Aloe Vera प्रत्येक ठिकाणी सेम असतं असं नाही. तर एक 5 मिनिटात आपलं आता हे Aloe Vera oil होतंय. स्टिकीनेस पण याचा कमी झालाय, मगाशी खूप स्टिकी होतं आणि व्हाईट व्हाईट होतं ना, आता नाही आहे ते, कारण खूप दिवस टिकतं ना हे ऑइल, म्हणून खूप पेशन्स ठेवून ना लो फ्लेमवर हे ऑइल तयार करायचं.
तर अशा पद्धतीनं हे ऑइल तयार झालेलं आहे.
तर आपलं हे जे ऑइल आहे ना थंड झालंय, 1-1.5 तास असंच ठेवून टाकलं होतं आणि बाकीची कामं माझी सुरू होती त्या वेळेमध्ये. मुलं सुद्धा शाळेतून आलेली आहेत, पूर्वा स्कूलमधनं आली आणि तिची वॉटर बॉटल वॉश करून ठेवतीये, म्हणजे उद्या सकाळी शाळेला न्यायला बरं पडतं. तर तिचं काम सुरू आहे पाठीमागं. तर एका बाउलमध्ये ना मी हे Aloe Vera तेल काढून घेतेय, म्हणजे गाळून घेईन, डबल वेळा गाळून घेईन. एखादा कपडा जरी असेल ना आपल्याकडे कॉटनचा, त्याच्यामध्ये सुद्धा छान गाळून घेतलं तर चालतं. Aloe Vera होता ना त्याच्यामुळे हे गाळून घेतेय.
म्हणजे आत मिरे वगैरे होते ना ते साईडला होतील. आणि थोडाफार असा Aloe Vera सुद्धा आहे याच्यामध्ये, तो सुद्धा अडकेल. तर असं हे जे ऑइल आहे ना हे डबल वेळा गाळून घेतलं तरी चालतं, म्हणजे एकदम क्लीन आणि नीट होईल. आणि हे जे ऑइल आहे ते पुन्हा मी याच बरणीत भरून ठेवणार आहे, म्हणजे इझी होईल, जेव्हा मला हवं असेल तेव्हा मला काढून हे वापरता येईल. असं लीड असलेलंच मी कोकोनट ऑइल आणते, कारण इथं खूप थंडी असते, तेल असताना ते घट्ट होतं आणि प्रत्येक वेळी गरम करावं लागतं. पण अशा लीडमुळं हात घालून पटकन ते केसांना लावता येतं, म्हणून मी अशा लीडचं सहसा करून ऑइल आणते. तर हे जवळपास अर्धा लिटरची बॉटल आहे, $6च्या आसपास इथल्या ग्रोसरी शॉपमधून मिळाली. तर असं हे ऑइल या बॉटलमध्ये मी भरते, म्हणजे जेव्हा हवं आहे तेव्हा हे ऑइल वापरू शकतो. आता हे जे ऑइल आहे ना ते मी कसं वापरते, रात्री मी छान मसाज करते हेडला, थोडंसं कोमट करून केलं की आणखीन छान, आणि रात्रभर झोपते आणि सकाळी मी केस धुवून टाकते. कधी कधी गडबड असते आणि रात्री जर लावायचं राहिलं तरी सकाळी उठल्या उठल्या मसाज करते या ऑइलनं आणि नंतर वॉश करते. तर असं हे ऑइल मी वापरत असते, बरेच दिवस मला जातं आणि घरीच Aloe Vera असल्यामुळे जेव्हा संपेल तेव्हा मी पुन्हा करेन. तर अशा पद्धतीनं मी आज Aloe Vera oil बनवलेलं आहे घरच्या घरी. ऑलवेराचे तर खूप फायदे असतात स्किनसाठी, हेअरसाठी. बरीच लोकं Aloe Vera ज्यूससुद्धा घेतात, म्हणजे पितात हेल्थसाठी. तर याचे खूप सारे बेनिफिट तर आहेतच. जेव्हा मी इथं वॉलमार्टमध्ये, CVS फार्मसीमध्ये वगैरे जाते आणि शेल्फवर असे ऑलवेराचे जे प्रोडक्ट असतात बघते ना, भयानक महाग असतात ते. तर म्हटलं की आपण घरच्या घरीच असं ऑलवेराचं एक प्लांट लावावं आणि ज्या काही होम रेमेडीज असतील, ज्या काही जमतील त्या आपण कराव्यात. तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स आहे माझा Aloe Vera बरोबर तरी. त्याच मैत्रिणीच्या घरीसुद्धा Aloe Vera असेलच, पण ते इतकं किचकट काम असतं ना, स्टिकी स्टिकी असतं, रोज काढा लावा वगैरे, अशी खूप किचकिच असते. त्याच्यामुळं आपण म्हणतो आज नाही मग उद्या करू, उद्या करू, अशा गोष्टी होत जातात. माझ्या बाबतीतही अशाच होतात. त्यामुळे मी काय करते, ऑइल तर असं बनवून ठेवते, ते तर लावतच असते, लगेच तर हे ऑइल संपत नाही, बरेच दिवस छान राहतं. आणि स्किनच्या बाबतीत म्हणाल तर रोज रोज काढून ते स्टिकीपणा मलाही नको असतो, त्याच्यामुळं मी असे काही ट्रिक्स केलेले आहेत की जेणेकरून मला रोज रोज हा प्रकार करावा लागणार नाही, एकदाच करून ठेवते आणि छानपैकी ती यूज करत असते. तर ती सुद्धा गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायची असेल, स्किनसाठी मी Aloe Vera कसा यूज करते, मला कमेंट्समध्ये सांगा. मी ती सुद्धा रेसिपी किंवा ज्या काही होम रेमेडीज मी करते Aloe Vera पासून त्या तुमच्याबरोबर शेअर करेन.
मी कॉफी बनवणार.
मला सुद्धा थोडीशी,
सो पहिलं हे गरम पाणी बनवणार.
मला हाफ कपच बघ.
ठीक आहे. सो मी 2 मिनटं गरम करणार.
कुठे?
पडशील.
क्रीमर कुठे? ड्राय फ्रूट.
I don't know, तिथंच असायला पाहिजे ना.
Oh, इथे.
तर चला, आपलं तेल झालंय, हे सगळं ठेवून टाकते.
क्रीमर.
मला क्रीमर नको, मला दूध आणि साखर.
पण क्रीमर अजून छान लागणार. क्रीमर सार बघ, एवढं मोठं झालं.
बापरे, खूप हेवी आहे. हो, मुलीच्या हातची कॉफी पिणार आहे आज.
आणि मग
मी असले प्रयोग करते. मला ती जी मुलं हे करत असतात ना वेगवेगळ्या गोष्टी, मी त्यांना नको म्हणत नाही. का माहिती आहे का, त्यांना आवड असते, ते करतात. कॉफी म्हणजे ती नेहमीच पित नाही, सकाळी सुद्धा थोडं दूध पिऊन जाते आणि कधी तर हौस म्हणून ती हा काढ बाळा का.
नाही, म्हणजे steam, like it's not gonna build up, so अजून मोठं प्लेट पाहिजे.
okay, नाही बसेल मला वाटतं.
नाही बसणार बघ.
ठीक आहे, बसेल. तर मी मुलांना ना ह्या गोष्टी करू देते, कारण यातूनच ते शिकतात. उगाच चिडचिड करत बसले की तेही कधी शिकणार नाही आणि आपल्याला आयतीत मिळते. आता ही छान कॉफी कपमध्ये वगैरे घालून मला हातात देईल आणि तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी ती. आपल्याला काय हातात कप आल्याशी मतलब, मग ती कशीही करून देऊ दे. आणि एक दोन वेळा मी पिलेली आहे आणि नंतर हे खळबळून सुद्धा कधी कधी ते ठेवते, म्हणजे हे भांडं जे काय तिनं काढलेलं असतं ना त्या गोष्टी. त्यामुळे मुलांना ना जर सवय लागायची असेल तर अशा गोष्टीमध्ये थोडीफार सूट दिलीच पाहिजे.
अर्धा कप ना? ठीक.
अर्धा कप जास्त.
झालं.
Thank you. चला लिकीच्या हातची कॉफी पिऊया.
सांग कसं झालं कॉफी?
तर कॉफी कशी झाली आहे सांगतीये.
सांग सांग.
मस्त. तर छान कॉफी पूर्वानं बनवलेली आहे आणि आपल्या हातात असा कॉफीचा कप मिळतोय आयतीत म्हटल्यानंतर काय ती छानच लागते, <laughs> गोडच लागते. तर मी खूप लकी आहे, मला अशी छान मुलगी मिळाली, गुड डॉटर ना. <laughs> आणि thank you, तुम्ही पूर्वाला खूप छान छान कमेंट्स केलेल्या आहेत मागच्या एका व्हिडिओमध्ये. भेंडी तिनं कट करून दिली, तिनं सुद्धा त्या सगळ्या कमेंट्स वाचलेल्या आहेत आणि तिला खूप आवडल्या. आणि कमेंट एक आली होती की पूर्वाच्या हातची एखादी रेसिपी आम्हाला बघायला आवडेल बेकिंगची, राईट? तर ती नेहमी कुकीज वगैरे बनवत असते, कपकेक किंवा केक. तर एखाद्या वेळेला ना एखाद्या व्हिडिओमध्ये ती नक्की बेकिंगची एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. ॲज अ fun म्हणून, मजा म्हणून, हाऊस म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी करतो आणि तुम्ही त्या एन्जॉय करताय.
आम्हाला हे बघून खूप छान वाटतंय. I hope इतर व्हिडिओप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.
बाय.